मस्त असा भरपूर स्टफिंग असलेला व्हेज पराठा तयार आहे. नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्टफ व्हेज पराठा कसा बनवायचा ते. याच्यासाठी मी जितक्या घरात तुमच्या भाज्या असतील आणि ज्या तुम्हाला आवडत असतील त्या घ्या. इथे मी घेतलेला आहे कांदा, बारीक चिरून कोबी, त्याचबरोबर फ्लॉवर, वाटाणा, गाजर आणि 2 बटाटे उकडून खिसून घेतलेले आहेत. सगळ्या भाज्या छान बारीक चिरून घ्यायच्या. त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट घ्यायची. मी इथे पावभाजीचा मसाला वापरणार आहे. तुम्हाला गरम मसाला हवा असेल तरी तुम्ही तो वापरू शकता. पावभाजीच्या मसाल्याने एक मस्त असा स्वाद येतो या पराठ्याला. काय करायचं, कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये हे वाटाणे जे आहेत ते घालायचे आणि त्याला एक वाफ द्यायची. वाफ आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे वाटाणे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे. बघा, मस्त असे वाटाणे ते शिजलेले आहेत. आता हे झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आलं लसूणची जी पेस्ट आहे ती घालणार आहोत. इथे मी जवळजवळ एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यात कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे फ्लॉवर जो आहे तो घालून त्याला एक वाफ देऊन देणार आहे. ज्या भाज्या शिजायला जास्त वेळ लागतो त्या भाज्या आधी आपण वाफवून घ्यायच्या आहेत. मीठ घालणार आहे, म्हणजे मिठानेच त्याला पाणी सुटून त्या ह्याच्यामध्येच ते वाफून निघतात ही भाज्या. 2 मिनटं वाफ द्यायची आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण पत्ताकोबी जो आहे तो, त्याचबरोबर गाजर हे सगळं घालून त्याला एक वाफ काढून देणार आहोत. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे पावभाजीचा मसाला. त्याचबरोबर तुम्हाला जे जे मसाले वापरायचे असतील ते ह्या स्टेजला आपण एक वाफ निघाल्यानंतर घालून घेणार आहोत. पावभाजीच्या मसाल्याने ह्याला पावभाजीसारखा स्वाद येतो. छान वाफ निघालेली आहे. ह्याला अगदी आपल्याला शिजवून नाही घ्यायचं आहे, थोडासा त्याचा कच्चापणा गेला पाहिजे एवढंच शिजवून घ्यायचं. नंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. तुम्हाला पुदिना आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पुदिना देखील बारीक चिरून घालू शकता. ज्या ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल आहेत किंवा तुम्हाला आवडतात, सिमला मिरची, बीट, जेही आवडेल ते घाला ह्याच्यामध्ये. मी एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती ह्याच्यात घातलेली आहे. कांदा लसूणची चटणी घातलेली आहे. इथे तुम्ही लाल तिखट पूडही वापरू शकता. ह्याला छान एकसारखं परतून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यात मी उकडलेला बटाटा घालणार आहे. 2 बटाटे उकडून छान किसून घेतले होते. जर तुम्हाला चीज वगैरे ह्याच्यामध्ये वापरायचं असेल तर हा मसाला जो आहे तो तयार झाल्यानंतर त्याच्यात चीज छान मिक्स करून घ्या, म्हणजे ते पराठ्यामध्ये भरताना छान स्प्रेड होतं.
आता आपण एक उंडा करून घेऊयात. मी कणिक मळताना त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, त्याचबरोबर कसुरी मेथी आणि ओवा, मीठ हे घालून छान अशी सैलसर कणिक मळून घेतलेली होती. आता जितकं मावेल तितकं सारण ह्याच्यामध्ये घालायचं. हे अगदी फाईन पेस्ट नसल्यामुळं तुमचा पराठा थोडासा कुठेतरी फाटू शकतो, पण तो फाटू नये याच्यासाठी काय करायचं, छान उंडा भरल्यानंतर त्याला पीठ लावून तो थोडासा हाताने टॅप करून घ्यायचा आणि तो पसरवून घ्यायचा. आता आपण पराठा छान लाटून घेऊयात. दोन्ही बाजूला पीठ लावून मी पराठा लाटून घेते आहे. तुम्हाला ह्याला तेलामध्ये भाजायचं असेल तेलाने भाजा, बटर वापरायचं असेल बटर वापरू शकता, तूप वापरायचं असेल तूप वापरू शकता. जितकं तुम्ही सारण भरपूर भराल तेवढा हा पराठा चवीला खूप छान लागतो. मुलांच्या टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे. मुलं अशी भाज्या खात नाहीत, पण पराठ्याच्या स्वरूपात वेगवेगळ्या भाज्या त्यांच्या पोटामध्ये जातात. त्यामुळे जरी एक जरी पराठा त्यांनी टिफिनला खाल्ला किंवा घरी जरी खाल्ला तरी हा खूप हेल्दी ऑप्शन आहे मुलांसाठी, त्याचबरोबर आपल्यासाठी सुद्धा. ह्याला दोन्ही बाजून छान भाजून घ्यायचं आणि नंतर आपण ह्याला बटर लावून एकदा थोडंसं शेकून घेणार आहोत. जितका हा आपण खरपूस भाजू तितका तो चवीला छान लागतो. त्याचबरोबर कणिक मळताना तुम्ही निम्मी कणिक गव्हाची कणिक आणि निम्मा मैदा असं घेऊ शकता, पण फक्त कणकीच्या पिठाने सुद्धा हा पराठा छान लागतो आणि तो हेल्दी बनतो, म्हणून फक्त कणकीचाच प्रेफर करेन. अशा पद्धतीने पराठा बनवून पहा, कसा होतो याचा अभिप्राय कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.